अन्याय झाला तरच आपण उठाव करतो आणि ते पण अति झाल्यानंतर.
हो.
आपल्याकडे ती मानसिकताच नाहीये, आपल्या जे डीएनए मध्येच नाहीये की आपण रुथलेस वागावे.
हो.
हा, रुथलेस वागावे तर कोणासोबत वागावे? सैनिकासोबत. पण आपण, तुम्ही कारगिलच्या युद्धामध्ये पाहिलं असेल, जेव्हा आपण पाकिस्तानीच्या सैनिकांना मारलं होतं आणि त्यांची डेड बॉडी तिथे पाकिस्तान आर्मी सोडून पळून गेली होती, आपण त्यांना घेऊन सुद्धा त्यांचं जे शेवटचं क्रियाक्रम केलेलं आहे त्यांच्या पद्धतीने, इस्लामच्या पद्धतीने आपण केलं त्यांना.
हं.
पण हे आपल्याकडे नाहीच आहे ना. So being ruthless by cutting and killing civilians is a very very below the human dignity किंवा हे माणुसकीच्या खाली आहे.
येस.
एक सोल्जर आणि एक वॉरियर कसं लढतो? एक समोर जे वॉरियर असेल, सोल्जर असेल तर तसं लढतो. त्यांची जी मानसिकता आहे रुथलेस आहे, पण आपली तशी नाही आहे, कारण की आपली स्ट्रॅटेजिक थिंकिंग वेगळी आहे, त्यांची आयडिओलॉजिकल थिंकिंग वेगळी आहे. ह्यामुळं हे रुथलेस आपण नाही आहे, पण आपण स्ट्रॉंग आहोत, फर्म आहोत.